हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्ट देवताय नमो नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू अयनोत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. रात्री सात वाजून एकवीस मिनिटांनंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो रेवती नक्षत्र आहे. दुपारी एक वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनंतर अश्विनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. दुपारी तीन वाजेनंतर सौभाग्य योगाला सुरुवात होईल. कारण मित्रांनो कौलवकरण आहे. सकाळी आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. रात्री सात वाजून एकवीस मिनिटांनंतर गरज करण्याला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून अडतीस मिनिटांनंतर वनिज करण्याला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून आठ मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि या संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिवा शिवा शंभो राज्ञे प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यवहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वासू नाम संवत्सरी उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे कृष्ण पक्षे मंदवासरे रेवती नक्षत्रे आयुष्मा योगी कौलव करणयुक्तायाम द्वादशी शोभती तो वीरगोत्र उत्पन्न वेंकटप्पा मोहपात क्षेद्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचारे ओम षोडशोपचारे इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळ साय सकाळी आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख आवश्यक आहे. तेव्हाच आपली ही विधी, धार्मिक विधी संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक चोवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक चोवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त नाही. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक चोवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो.
धार्मिक उपनयन करण्यासाठी मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक चोवीस, वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक चोवीस, भूमिपूजन व पायाभरणीसाठी तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी आप जन आपल्या जन्म कुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून त्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहू. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये शनी प्रदोष आहे मित्रांनो, यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार, तो आपण पाहू शकता. द्वादशी श्राद्ध कर्म आहे. द्वादशी तिथीवर आपले आई किंवा वडील परलोकात निघून गेले असतील आपल्याला सोडून, तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे नव्याने आपल्याला काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन तेही बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष लागण्याची शक्यता आहे. राहुकाळ मित्रांनो सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत या वेळेमध्ये दीड तासाच्या राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवणार मित्रांनो, त्यामुळे आपण शक्यतो महत्वाची कामे या वेळेत करू नका, रेग्युलर आहे तीच करावी. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम, शिवशंभो महादेव.